राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी mm. शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या काळात त्याच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो शिंदे साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या माझ्या जिल्ह्याचे जिल, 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 पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत असा मी एकत्र बसलो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या जा त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामान बंधू सुद्धा आणि मी अत्यंत समाधानी आहे आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आश्वास आवश्यक आहे भविष्यात त्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अधिसूचन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रोश होईल त्याबद्दल म्हणाले शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहे सामंत बंधू समोर होते चर्चा एकदम सतत झालेली आहे राजन साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व जबाबदारी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे अजिबात काळजी करू नका जे काय बोलायचं आहे त्यामुळे उद्या बोलत